बुडत्याला काठीचा आधार असं काहीसं कांदा उत्पादकांचं झालंय. उत्पादन खर्चापेक्षा कमी भाव झाल्यानंतर आर्थिक खाईत गेलेल्या शेतकऱ्यांना कांदा भावाने थोडासा आधार दिला. कांदा आता पुन्हा उत्पादन खर्चाच्या पातळीवर आलाय. पण कांदा बाजारात नेमकं काय घडतंय याची उत्सुकता तुम्हाला असेल ना? मग त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कांद्यानं निर्यात बंदीनंतर यू टर्न घेतला होता. मागच्या आठवड्यात कांद्याचा सरासरी भाव 800 ते 1000 रुपये होता. म्हणजे कांदा उत्पादन खर्चालाही महाग झाला होता. कारण कांद्याचा उत्पादन खर्च किमान 1200 ते 1300 रुपये येतो. आता कांदा 1.5 महिन्यातच 4000 वरून 800 रुपयांवर आला म्हटल्यावर सर्वांच्याच मनात पाल चुकचुकली. ती म्हणजे कांदा शेतकऱ्यांची गत 2023च्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात झाली होती तशी होणार का? आता महिनाही सुरू झालाय फेब्रुवारीचाच. कांदा भावाने मागील वर्षाच्या फेब्रुवारीच्या सरासरी दर पातळीच्या चौकटीत पायही टाकला होता. त्यामुळे पुन्हा शेतकरी आंदोलन, पुन्हा अनुदानाची मागणी आणि पुन्हा कवडीमोल भाव शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर आला होता. शेतकऱ्यांच्या मनात धास्ती असताना कांदा भावातील घसरण थांबली. भावाने 100 ते 200 रुपये वाढीपर्यंत पाऊलही टाकलं. पण कांदा भाव लगेच मोठी झेप घेईल याची शक्यता कमीच आहे. कारण येरे माझ्या मागल्या ही म्हण कांदा बाजारात फिट बसते. कांद्याचे भाव कितीही वाढले तरी त्या पातळीवर ते टिकत नाहीत. एकतर सरकार नाहीतर निसर्गामुळे भाव वाढतात आणि पडतात. सध्या कांद्याची जी गत झाली त्याला सरकार जबाबदार आहे. कारण आहे निवडणुका. आता तर सरकार लोकसभा निवडणुकीची हळद लावून बसलाय. त्यामुळे निवडणुका होईपर्यंत सरकारचा उद्देश आहे भाव नियंत्रणात ठेवणं आणि लाल कांद्याची आवकही सरकारला अगदी साथ देते. आता तुम्ही म्हणाल बाकी राहू द्या, ते भावाचं आधी सांगा, तर तेही सांगते. आधी म्हटल्याप्रमाणे कांद्याचे भाव क्विंटल मागे 100 ते 200 रुपयाने वाढलेले दिसतात. बरं, ही वाढ फक्त आपल्या राज्यातच नाही तर देशभरातील बाजारात दिसून येते. कांद्याचा भाव जो बहुतांशी बाजारात 1000 रुपयांखाली गेला होता तो आता बोटावर मोजण्या इतक्या बाजारात दिसतो. नाहीतर सर्व बाजारात कांदा भावाने आता 1000ला मागे टाकलं. कांद्याचा सरासरी भाव आता 1000 ते 1400 रुपये असा दिसतो. आता तुमच्यापैकी काही जण म्हणतील की आमचा कांदा तर 600 रुपयानं गेला, पण कांद्याचा भाव गुणवत्तेप्रमाणे अगदी 400 ते 1600 रुपये इतका आहे. मग सरासरी भाव सांगितला तेवढाच आहे. आपण उत्पादन खर्चाचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की क्विंटलचा उत्पादन खर्चही 1200 ते 1300 रुपये येतो. आता यंदा दुष्काळामुळे एकरी उत्पादन घटलं, पण एकराला लागतो तेवढा खर्च तर झालाय, पण कमी उत्पादन हाती आलं. त्यामुळे शेतकऱ्यांचा क्विंटल उत्पादन खर्च वाढलाय. त्यामुळे शेतकऱ्यांची स्थिती आणखी बिकट झाली आणि शेतकरी सुद्धा आक्रमक झालेले दिसले. कांद्याचे भाव 1000च्या खाली गेल्यानंतर नाशिक जिल्ह्यासह काही ठिकाणी शेतकऱ्यांनी आंदोलने केली. गुजरातमध्ये यंदा पहिल्यांदा शेतकऱ्यांनी सरकारच्या विरोधात भूमिका घेतली. त्यातच उत्तर भारतात अनेक ठिकाणी धुके, काही भागात हिमवर्षा, पाऊस अशी स्थिती आहे. त्यामुळे कांदा आवकेवर परिणाम झाला, त्यामुळे भाव वाढलेले दिसतात. त्यातच सरकारचा एक अहवाल आलाय, त्यात सरकारनं म्हणलंय कांदा लागवड कमी आहे. सरकारच्या या अहवालात आणखीन काय म्हटलंय हे मी तुम्हाला पुढच्या स्पेशल व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर AgriCola चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन सुरू करा, म्हणजे तुमचा व्हिडिओ मिस होणार नाही. सध्या देशात महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये लाल कांद्याची आवक जास्त आहे. मध्य प्रदेशातील आवकही सुरू होईल, त्यामुळे फेब्रुवारीतही ही आवक कायम राहील. मग आवक मागच्या वर्षी होती त्या तुलनेत कमीच राहणार आहे. पण भावावर दबाव दोन गोष्टींचा असेल, एक तर निर्यात बंदी आणि निवडणुकांचे डोहाळे लागलेल्या सरकारचा कांदा बाजार आणि व्यापाऱ्यांवरील नियंत्रणाचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या जवळील शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद.